सातवी आणि इयत्ता आठवीच्या शिष्यवृत्ती या परीक्षेची तयारी करत असताना, म्हणजेच इयत्ता सातवी आणि इयत्ता आठवीच्या स्कॉलरशिप या परीक्षेची तयारी करत असताना आज आपण या भागात गणित या विषयांतर्गत येणारा दशांश अपूर्णांक आणि व्यवहारी अपूर्णांक ह्या घटकावर आधारित काही उर्वरित प्रश्न समजून घेणार आहोत. गेल्या लेक्चरला म्हणजे कालच्या लेक्चरला आपण पहिल्या त्या ठिकाणी आठ पॉईंट एक मधील दहा प्रश्नांचा सराव केला होता, समजून घेतले होते आणि काही संकल्पना, काही नियम महत्त्वाचे समजून घेतले होते. आज पुन्हा एकदा अकराव्या प्रश्नापासून आठ पॉईंट एक मधले काही राहिलेले आणि आठ पॉईंट दोन मधले काही राहिलेले प्रश्न या ठिकाणी समजून घेणार आहोत. चला जाऊया आजच्या पहिल्या प्रश्नाकडे. परंतु विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, लेक्चर शेवटपर्यंत अटेंड करा, कारण प्रत्येक प्रश्न मागच्या प्रश्नापेक्षा वेगळा असतो, प्रत्येक प्रश्न सोडवण्याची पद्धत वेगळी असते, ती नीट समजून घ्या. आता प्रश्न अकरावा काय बघा, शून्य पॉईंट शून्य चारचा गुणाकार व्यस्त कोणता असं आपल्याला विचारलंय. आता गुणाकार व्यस्त म्हणजे नेमकं काय पहिले ते समजून घ्या. सेमीचे विद्यार्थी असतील तर गुणाकार व्यस्त म्हणजे रेसिप्रोकल. गुणाकार व्यस्त म्हणजे काय, अंश आणि छेद, अंश व छेद यांची अदलाबदल करून मिळणारा नवीन अपूर्णांक म्हणजेच गुणाकार व्यस्त. अंश आणि छेद <coughs> यांची अदलाबदल करून म्हणजे याचा अर्थ काय, अंशाला छेद करायचं, छेदाला अंश करायचं, अशा पद्धतीने नवीन लिहिलेल्या अपूर्णांकाला अदलाबदल करून लिहिलेल्या अपूर्णांकाला पहिल्या अपूर्णांकाचा गुणाकार व्यस्त म्हणतात. मग या ठिकाणी दशांश संख्या आहे, अपूर्णांक संख्या नाही. व्यवहारी अपूर्णांक असेल तर त्याचा गुणाकार व्यस्त करता येतो. मग पहिल्यांदा शून्य पॉईंट शून्य चारला अंश आणि छेदाच्या रूपात जर आपण लिहायचं म्हटलं तर हा आहे चार शतांश म्हणजे चार छेद शंभर. हा झाला अंश, हा झाला छेद, यांची अदलाबदल करायची म्हणजे छेदाला जाऊ द्यायचं, अंशस्थानी अंशाला येऊ द्यायचं, छेदस्थानी शंभर भागिले चार म्हणजे किती, पंचवीस. म्हणजे याचा अर्थ असा शून्य पॉईंट शून्य चारचा गुणाकार व्यस्त आहे पंचवीस. किती आहे, पंचवीस. ऑप्शन नंबर तीन. समजला का बघा प्रश्न. <clears throat> पहिल्यांदा गुणाकार व्यस्त म्हणजे काय, अंश आणि छेद यांची अदलाबदल करून मिळणारा नवीन अपूर्णांक म्हणजे गुणाकार व्यस्त. मग शून्य पॉईंट शून्य चारला त्या ठिकाणी पहिले अंश आणि छेदच्या रूपात लिहून घेतलं तर ते येत आहे चार छेद शंभर.
बरोबर. मग चार छेद शंभरचे अंश आणि छेदची अदलाबदल केली तर शंभर छेद चार येतं, म्हणजे शंभर भागिले चार, शंभरला चारने भागितलं तर उत्तर किती येतं? पंचवीस. म्हणून त्या ठिकाणी उत्तर आलं आपलं ऑप्शन नंबर तीन, किती? पंचवीस. पुढचा प्रश्न बघा, शून्य पॉईंट शून्य शून्य तीन गुणिले शून्य पॉईंट शून्य तीन गुणिले शून्य पॉईंट तीन गुणिले एक्स बरोबर शून्य पॉईंट चोपन्न, तर एक्सची किंमत किती असेल? लक्षात घ्या, प्रश्न काय विचारला आहे, बारावा प्रश्न, शून्य पॉईंट शून्य शून्य तीन गुणिले शून्य पॉईंट शून्य तीन गुणिले शून्य पॉईंट तीन गुणिले एक्स बरोबर शून्य पॉईंट चोपन्न, तर एक्सची किंमत किती असेल असा प्रश्न विचारला आहे. तर बघा, यांचा सगळ्यांचा जर आपण गुणाकार केला तर गुणाकार किती येणार बघा, तीन गुणिले तीन गुणिले तीन म्हणजे सत्तावीस. किती येणार? सत्तावीस. किती घरं झाले बघा, एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा, इथं दशमलव चिन्ह येणार आणि गुणिले काय एक्स बरोबर शून्य पॉईंट चोपन्न. आता याला इकडे आणलं तर एक्सची किंमत आपल्याला मिळेल एक्स बरोबर शून्य पॉईंट चोपन्न भागिले शून्य पॉईंट एक दोन तीन चार आणि हा सत्तावीस, बरोबर. आता या सत्तावीसने याला भागायचं आहे. पहिल्यांदा याच्यातलं दशांश चिन्ह काढून टाकूया. याच्यातलं दशांश चिन्ह काढायचं असेल तर शंभर खाली लिहावं लागतील. बघा याच्यात दोन घर आहेत, चोपन्न शून्य पॉईंट चोपन्न म्हणजे काय, चोपन्न छेद शंभर, बरोबर, गुणिले शून्य पॉईंट शून्य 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 सत्तावीस म्हणजे काय, सत्तावीस छेद एकावर सहा शून्य, एक दोन तीन चार पाच सहा, तर इथं काय होणार सत्तावीस. हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, सत्तावीस एक सत्तावीस, सत्तावीस दोन्ही चोपन्न, दोन बे एक बे, एकावर किती शून्य, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, म्हणजे वीस हजार उत्तर आलं. किती उत्तर आलं? वीस हजार. एक दोनावर चार शून्य, ऑप्शन नंबर चार. प्रश्न समजला का बघा, तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, शून्य पॉईंट एक दोन तीन चार पाच सहा घरं आहेत, एक दोन तीन चार पाच सहा घरं गुणिले एक्स बरोबर शून्य पॉईंट चोपन्न. हा इकडे आणला तर शून्य पॉईंट चोपन्नला भागेल, शून्य पॉईंट चोपन्न म्हणजे काय, चोपन्न छेद शंभर, आणि शून्य पॉईंट शून्य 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 सत्तावीस म्हणजे काय, एकावर सहा शून्य भागिले सत्तावीस, बरोबर. दोन शून्य गेले, दोन शून्य गेले, चार शून्य उरले, सत्तावीस एक सत्तावीस, सत्तावीस दोन्ही चोपन्न, दोन गुणिले दहा हजारचा गुणाकार केला, वीस हजार उत्तर आलं. किती आलं उत्तर? वीस हजार. ऑप्शन नंबर किती? चार.
पुढचा प्रश्न बघा, दोन पॉईंट शून्य चार गुणिले दोन शून्य पॉईंट शून्य पाच बरोबर किती? सरळ सरळ गुणाकार करायचा बघा. एक दोन तीन चार घरं येतील उत्तरात. किती घरं येतील उत्तरात? चार. बघा सगळे उत्तर सारखे आहेत. हे एकशे वीस आहे, एकशे दोन आहे, एकशे दोन आहे, हा एकवीस आहे, सारखे नाहीत, वेगवेगळे आहेत. मग आता काय करूया, याचा याचा गुणाकार करूया. इथल्या इथं गुणाकार करता येईल बघा तुम्हाला. चारा पंचे वीस, चारा पंचे <clears throat> वीस, हातच्याला दोन, बरोबर पाच शून्य शून्य आणि दोन दोन आणि पाच दोन्ही दहा. हे आपलं उत्तर येतं. हा गुणाकार आहे. आता किती घरं सरकायचे आहेत बघा, दोन आणि हे दोन चार, एक दोन तीन चार, इथं दशांश चिन्ह येईल, इथं शून्य येईल, या शून्याला किंमत नसते, म्हणजे उत्तर आलं तुमचं शून्य पॉईंट एकशे दोन, ऑप्शन नंबर दोन. समजला का बघा प्रश्न साधा आणि सोपा आहे. बघा तेरावा प्रश्न काय सांगतो आपल्याला, दोन पॉईंट शून्य चार गुणिले शून्य पॉईंट शून्य पाच यांचा गुणाकार करायचा आहे. पाचाने गुणायचं आहे फक्त <clears throat> दोनशे चारला. चार पंचे वीस, सातशेला दोन, पाच शून्य शून्य आणि दोन दोन आणि पाच दोने दहा, एक हजार वीस आला दोनशे चारचा आणि पाचचा गुणाकार. आता एकूण घरं बघा मोजा, हे दोन आणि हे दोन चार, एक दोन तीन चार, इथं दशांश चिन्ह येईल, इथं शून्य येईल, म्हणजेच शून्य पॉईंट एकशे दोन. या शून्याला काही किंमत नसते म्हणून उत्तर आलं शून्य पॉईंट एकशे दोन, ऑप्शन नंबर किती दोन. पुढचा प्रश्न बघा, स्वाध्याय आठ पॉईंट दोन सुरू झाला, त्याच्यातला पहिला प्रश्न नीट समजून घ्या बघा. सात छेद नऊ अधिक सात छेद नऊ गुणिले सात छेद नऊ भागिले सात छेद नऊ बरोबर किती? बघा प्रश्न कागदावर लिहून आपण तो समजून घेऊया बघा. चौदा चौदा आणि पहिला प्रश्न आता सात छेद नऊ अधिक सात छेद नऊ गुणिले सात छेद नऊ भागिले सात छेद नऊ, सगळे सात छेद नऊ आहेत. आता काय करायचं, पहिल्यांदा हा भागाकार दिसतोय, याचं गुणाकारात रूपांतर करायचं, बाकी सगळे जसं तसं ठेवायचं, बरोबर. हा सात छेद नऊ पहिला अधिक सात छेद नऊ गुणिले सात छेद नऊ आणि हे भागाकाराचं रूपांतर गुणाकारात करायचं, नऊ छेद सात होईल बघा. काय होईल, नऊ छेद सात. नियम काय आहे, दोन अपूर्णांकांचा भागाकार करताना पहिला अपूर्णांक जसाच्या तसा ठेवून दुसऱ्या अपूर्णांकाच्या व्यस्ताने त्याला गुणावे. म्हणजे व्यस्त म्हणजे काय, छेद वरती जाईल अंश खाली येईल. बघा नऊ वरती गेला, सात खाली आला, हा सात गेला, हा सात गेला, हा नऊ गेला, हा नऊ गेला, म्हणजे इथं काही शिल्लक राहिलं नाही, इथं शिल्लक राहिलं गुणिले एक, बरोबर. <clears throat> मग यांचा आणि याची आणि याची बेरीज करायची फक्त. दोघांचा छेद सारखा आहे नऊ, सात आणि सात चौदा, उत्तर येणार चौदा छेद नऊ, चौदा छेद नऊ, ऑप्शन नंबर तीन. <clears throat> पुढचा प्रश्न, तीन छेद पाचच्या चार छेद तीन मध्ये तीन छेद पाचच्या चार छेद तीन मध्ये किती मिळवल्यास एक छेद पाच उत्तर अपूर्णांक मिळेल. बघा लक्षात घ्या, तीन छेद पाचच्या चार छेद तीन मध्ये किती मिळवल्यास उत्तर एक छेद पाचच्या पाच हा अपूर्णांक मिळेल. लक्षात घ्या, आता काय करायचं आपल्याला, तीन छेद पाचच्या तीन छेद पाचच्या चार छेद तीन, चाची च्याचा अर्थ काय होतो गुणिले, चार छेद तीन मध्ये किती मिळवले, किती मिळवले म्हणजे एक्स मिळवले, तर उत्तर किती येणार, एक छेद पाच येणार, एक छेद पाच येणार. मग आता पहिल्यांदा हा गुणाकार करायचा आपल्याला. हा गुणाकार केल्यास काय होणार, तीन कॅन्सल झाला, तीन कॅन्सल झाला, तीन एक तीन, तीन एक तीन, चार छेद पाच आलं. चार छेद पाच मध्ये किती मिळवले तर उत्तर एक छेद पाच येणार. या चाराचा किती झाला एक, पाचाचा पाच जसा तसा राहिला, म्हणजे याच्यामध्ये किती मिळवले, किती मिळवले म्हणजे ऋण तीन मिळवले. बघा काय मिळवले, ऋण तीन मिळवले. दीपेश डब्ल्यू सिक्स डी कोण आहे, कमेंट करू नका काही पण, नाही तर ब्लॉक करेल मी, तुम्हाला लेक्चर अटेंड करता येणार नाही किंवा कमेंट करता येणार नाही, याच्यापुढे लक्षात ठेवा. चार छेद पाच अधिक एक्स बरोबर एक छेद पाच, म्हणजे या चार छेद पाच मध्ये या चार छेद पाच मध्ये ऋण तीन छेद पाच मिळवला, ऋण तीन छेद पाच मिळवला तर काय होणार बघा, छेद जसा तसा राहणार पाच, चारामधून हा तीन गेला, एक छेद पाच येणार, म्हणजे किती मिळवावे लागतील, ऋण तीन छेद पाच मिळवावे लागतील, ऋण तीन छेद पाच. पुढचा प्रश्न बघा, तीन पूर्णांक एक छेद चारच्या व्यवहारी अपूर्णांकाची किंमत किती. तीन पूर्णांक एक छेद चार म्हणजे काय, तीन अधिक पाव, तीन अधिक पाव म्हणजे याचा अर्थ काय लक्षात घ्या, तीन चौक बारा आणि एक तेरा, तेरा छेद चार, तेरा छेद चारचं दशांश अपूर्णांकात रूपांतर करा. चार एक चार, चार त्रिक बारा, उरला एक, भाग जात नाही, शून्य ठेवला दहा, चार दोने आठ, पाच दोन उरला ठेवला शून्य, वीस झाले, चारा पंचे वीस, तीन पॉईंट पंचवीस म्हणजे सव्वा तीन. लक्षात घ्या, तीन पूर्णांक एक छेद चार म्हणजे काय, सव्वा तीन, सव्वा तीन म्हणजे काय, तीन पूर्णांक पंचवीस शतांश, तीन पूर्णांक पंचवीस शतांश. पुढे तीन पूर्णांक तीन छेद पाच अधिक सात छेद दहा भागिले दहा छेद दहा गुणिले वीस बरोबर किती. बघा प्रश्न नीट मांडून घेऊया, समजून घेऊया.
तीन पूर्णांक तीन छेद पाच अधिक सात छेद दहा भागिले दहा गुणिले वीस. लक्षात घ्या, आता याला कसं सोडवायचं. याचं पहिले व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर करूया. कसं करतात? तीना पाचा पंधरा, पंधरा आणि तीन अठरा, अठरा छेद पाच अधिक सात छेद दहा. या भागाकाराचं रूपांतर गुणाकारात करा. या दहाच्या छेदामध्ये एक असतो, तो एक वरती जाणार, खाली दहा येणार, गुणिले हा वीस, बरोबर किती आलं? गुणिले वीस. याचं उत्तर आता काढायचं आपल्याला. काय करायचं लक्षात घ्या. पहिले हा गुणाकार करा. अठरा छेद पाच अधिक साता एक सात छेद शंभर गुणिले वीस आणि वीसाच्या खाली एक असतो. मग बघा, वीसा एक वीस, वीसा पंचे शंभर, काय झालं? अठरा छेद पाच अधिक साता एक सात आणि पाचा एक पाच, सात छेद पाच म्हणजेच किती? अठरा आणि सात पंचवीस, पंचवीस छेद पाच म्हणजे पाचा एक पाच, पाचा पाचा पंचवीस, उत्तर किती आलं? पाच. आता उत्तर पाच कसं आलं ते बघा, नीट लक्षात घ्या. ऑप्शन नंबर चार, पाच उत्तर आलं. कसं आलं ते परत एकदा नीट बघा. तीन पूर्णांक तीन छेद पाचचं रूपांतर केलं अठरा छेद पाच अधिक सात छेद दहा गुणिले एक छेद दहा गुणिले हा वीस, बरोबर. अठरा छेद पाच जसा तसा, याच्या याचा गुणाकार केला सात एक सात, दहा गुणिले दहा शंभर गुणिले हा वीस. या वीसाने शंभरला भागितलं, वीसा एक वीस, वीसा पंचे शंभर, म्हणजे उरलं सात छेद पाच आणि अठरा छेद पाच. दोघांची बेरीज केली, पाच सारखा आहे छेद, अठरा सात पंचवीस छेद पाच, पाचाने पंचवीसला भागितलं, उत्तर पाच आलं, ऑप्शन नंबर चार. पुढचा प्रश्न बघा. पाच छेद सात पेक्षा मोठा पण अकरा छेद चौदा पेक्षा लहान असलेला अपूर्णांक कोणता? बघा, पाच छेद सात पेक्षा मोठा आणि अकरा छेद चौदा पेक्षा लहान असलेला खालीलपैकी अपूर्णांक कोणता? तर आता कसं करायचं लक्षात घ्या. पहिला अपूर्णांक आहे आपल्याकडे सात छेद पाच आणि याच्यातला पहिला घेऊ, ऑप्शनमधला पहिला सहा छेद सात. यांचा काय करायचा? तिरकस गुणाकार, कोणता लहान कोणता मोठा ते पाहण्यासाठी. याच्यापेक्षा मोठा पाहिजे. मग बघा, सातू सातू एकोणपन्नास, पहिला गुणाकार आला एकोणपन्नास, सहा पंचे तीस. हो, क्रॉस मल्टिप्लिकेशन करून बघितलं बरोबर, सहा पंचे तीस. कोणता गुणाकार मोठा आहे? पहिला, म्हणजे हा मोठा आहे सात छेद पाच, म्हणजे हा सहा छेद काय आहे? सात आहे, सहा छेद सात लहान आहे. पुढचा पाच छेद सात पेक्षा सोळा छेद एकवीस बघूया. सात छेद पाच पेक्षा सोळा छेद एकवीस, तिरकस गुणाकार करूया परत एकदा. कसा बघा, एकवीस साता एकशे सत्तेचाळीस आणि सोळा पंचे ऐंशी, परत एकदा हा मोठा आहे परत एकदा हा काय आहे <clears throat> याच्यापेक्षा मोठा पाहिजे <clears throat> तर हा मोठा आहे, हा लहान आहे. परत एकदा पाच छेद सात आणि चार छेद सात घेऊया. पाच छेद सात आणि चार छेद सात, परत छेद सारखा आहे, याचा अंश मोठा आहे म्हणजे हा मोठा आहे, बरोबर. आता इथं बघा एकवीस पाचा एकशे पाच, एकवीस पाचा एकशे पाच आणि एकोणीस साता बघा, एकोणीस साता एकशे पाच पेक्षा मोठा आहे म्हणजे हा मोठा आहे, कोणापेक्षा? पाच छेद सात पेक्षा. आता हा याच्यापेक्षा लहान आहे का बघा, अकरा छेद चौदा पेक्षा जर हा लहान असेल तर हे उत्तर आपलं बरोबर येणार. तिरकस गुणाकाराने करायचं आपल्याला, लक्षात घ्या. अकरा छेद चौदा आणि एकोणीस छेद एकवीस, लक्षात घ्या. <clears throat> याच्यापेक्षा लहान आला पाहिजे म्हणजे याचा अर्थ काय, पहिला गुणाकार मोठा आला पाहिजे, दुसरा गुणाकार लहान आला पाहिजे. एकवीसचा आणि अकराचा गुणाकार करा, अकरा एका अकरा, आजच्याला एक, अकरा दोन बावीस आणि एक तेवीस, दोनशे एकतीस. किती आला? दोनशे एकतीस. आता चौदाचा आणि एकोणीसचा गुणाकार करायचा आहे. चौदा नऊ, चौदा नऊ एकशे सव्वीस, आजच्याला बारा, चौदा एक चौदा आणि बारा, चौदा आणि बारा सव्वीस, दोनशे सहासष्ट. हा मोठा आहे बघा, काहीतरी वेगळंच दिलेलं आहे इथं. पाच छेद सात पेक्षा मोठा आणि अकरा छेद चौदा पेक्षा लहान, बरोबर. आता इथं जर तुम्ही बघितलं तर हा सोळा छेद एकवीस बघा, सोळा छेद एकवीस हा याच्यापेक्षा लहान आहे निश्चित. कसा ते बघा, एकवीसचा आणि अकराचा गुणाकार केला आपण दोनशे एकतीस आला, सोळाचा आणि चौदाचा गुणाकार केला तर तो त्याच्यापेक्षा लहान येतो, बरोबर. म्हणजे याचा अर्थ काय, हा मोठा येतो म्हणजे हा लहान आहे. ऑप्शन नंबर दोन, अकरा छेद चौदापेक्षा सोळा छेद एकवीस हा लहान आहे, म्हणून ऑप्शन नंबर दोन उत्तर येणार. पुढचा प्रश्न, तीन छेद सात मध्ये तीन छेद सात किती वेळा मिळवले मिळावेत म्हणजेच बेरीज तीन येते. आता लक्षात घ्या, तीन छेद सात मध्ये तीन छेद सात अधिक तीन छेद सात अधिक तीन छेद सात किती वेळा मिळवले तर उत्तर तीन आलं पाहिजे. आता तीन छेद सात मध्ये तीन छेद सात किती वेळा मिळवले तर उत्तर किती येणार, साताने भागतोय आपण, बरोबर. उत्तर तीन येण्यासाठी काय करावं लागेल, इथं एकवीस आणावं लागेल. बघा एकवीसला जेव्हा साताने भागणार आपण ते उत्तर तीन येणार. बघा सात त्रिक एकवीस, सात त्रिक एकवीस वरती अंशामध्ये एकवीस आला पाहिजे, म्हणजे या तीनामध्ये किती मिळावं लागतील, अठरा.
आणि त्याला सातने भागावं लागेल. मग हा तीन पहिला जसा तसा राहू द्या, अठरा येण्यासाठी तीन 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 किती वेळा घ्यावा लागेल, म्हणजे याचा अर्थ काय, तीन अधिक तीन गुणिले सहा भागिले सात, म्हणजे हा तीन छेद सात किती वेळा घ्यावा लागेल, सहा वेळा घ्यावा लागेल. तेव्हा बघा काय होणार, तीन जसा तसा, तीन सक अठरा भागिले सात, अठराचा आणि तीनची बेरीज एकवीस भागिले सात, म्हणजे सात एक सात, सात त्रिक एकवीस, भागाकार किती येणार, तीन येणार. म्हणजे सहा वेळा घ्यावा लागेल. किती वेळा घ्यावा लागेल, सहा वेळा. लक्षात येते का बघा, या तीनामध्ये अठरा मिळवायचे तेव्हा बेरीज एकवीस येणार आणि त्या एकवीसला तीन सातने भागितलं तर उत्तर तीन येणार, बरोबर. मग अठरा येण्यासाठी हा तीन किती वेळा घ्यावा लागेल, सहा वेळा, तीन सक अठरा आणि हा तीन एकवीस भागिले सात म्हणजे तीन उत्तर येणार. पुढे पुढचा प्रश्न बघा, ए बरोबर बी बरोबर सी बरोबर डी, म्हणजे या चारींच्या किमती तंतोतंत सारख्या आहेत, तर पुढीलपैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? म्हणजे याचा अर्थ काय, ए सारखा आहे, बी सारखा आहे, सी सारखा आहे, डी सारखा आहे, म्हणजे अंश सारखा आहे. अंश कसा आहे, समान आहे. आता मोठा ओळखायचा आहे, ज्याचा छेद सगळ्यात लहान असेल तो मोठा असेल, ज्याचा छेद सगळ्यात लहान असेल तो मोठा असेल. याचा पाच आहे, याचा सात आहे, याचा तीन आहे, याचा दोन आहे, हे सगळ्यात मोठं असेल. डी छेद दोन, ऑप्शन नंबर चार, हा सगळ्यात मोठा अपूर्णांक असेल. पुढचा प्रश्न बघा, एका वर्गात बहात्तर मुले असून त्यापैकी तेरा छेद चोवीस मुलगे आहेत, म्हणजे मुलं आहेत. त्यातील एक छेद तीन मुलग्यांची कबड्डी संघात निवड झाली, तर कबड्डी संघात किती जणांना निवडले? बघा आता लक्षात घ्या, प्रश्न कसा सोडवायचा. एकूण बहात्तर मुलं आहेत, त्यापैकी तेरा छेद चोवीस मुलगे आहेत. मग मुलगे किती एकूण ते बघूया. चोवीस एक चोवीस, चोवीस त्रिक बहात्तर, तीन आणि तेराचा गुणाकार केला, एकोणचाळीस मुलगे आहेत. त्याच्या एक छेद तीन मुलांची निवड कबड्डी संघात झाली, म्हणजे तीन एक तीन, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, तेरा मुलगांची मुलग्यांची निवड कबड्डी संघात झाली. तेरा मुलगे, किती? तेरा, ऑप्शन नंबर चार. प्रश्न समजला का बघा. पहिल्यांदा काय करायचं, बहात्तरच्या किती पट